आज या ठिकाणी आमचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने आज सिडकोमध्ये सिडकोचा जो ऐरोलीमधला 70 एकरचा जो भूखंड आहे हा एका लाडक्या उद्योजकाला देण्यासाठी आज त्यांनी जो प्रयत्न केलेला आहे त्याला विरोध करण्यासाठी आज आम्ही इथे आलो होतो. आणि तुम्ही बघितलं असेल जवळजवळ 13,000 कोटी एवढा किमतीचा हा भूखंड आहे. आणि आज तुम्ही बघितलं असेल की NAVI MUMBAI शहर इथल्या प्रकल्पग्रस्तांच्या जीवावरती हे संबंध त्यांच्या जमिनी घेऊन हे शहर विकसित केलेलं आहे. आणि ते असताना आज या प्रकल्पग्रस्तांचे कित्येक असे प्रश्न किंवा त्यांना 12.5% जे भूखंड आज त्यांच्याकडे जागा उपलब्ध नाही म्हणून सांगितलं जातं, ज्यांच्यामुळे हे NAVI MUMBAI शहर बसलेले उरण किंवा पनवेल इथले जे आमचे भूमिपुत्र आहेत त्यांच्या हक्काच्या भूखंडांना द्यायचं त्यांच्याकडे जमीन नाही. परंतु आज तुम्ही बघितले असेल ऐरोली येथील जवळजवळ 13,000 कोटीची जागा, 70 एकर एवढी जागा त्याला देण्याचा प्रयत्न आज केलेला आहे. आणि तो त्यांना आम्ही सांगितलेलं आहे इथल्या सिडकोच्या MDना की कुठल्या परिस्थितीमध्ये हे जे तुम्ही जे काय प्रस्ताव आणलेला असेल, मी खास करून तिथल्या एम्प्लॉईज युनियन तिथल्या कर्मचाऱ्यांना मी धन्यवाद देईन की त्यांनी हे पर्दाफाश केला. त्यानंतर पेपरला मला वाटतं लोकसत्ता असेल, Maharashtra टाइम्स असेल, सर्व ठिकाणी, आणि त्याची गंभीर दखल उद्धव साहेबांनी या ठिकाणी घेतली. आता फक्त आम्ही लोक मोजकेच लोक या ठिकाणी आलो होतो आणि आज त्यांना आम्ही इशारा दिलेला आहे की हे कुठल्याही परिस्थितीमध्ये ही जी काही 70 एकरची जमीन आहे ही सिडकोनी विकसित त्या ठिकाणी करावी. आणि तुम्ही बघितलं असेल ऑफिशियल वेबसाईटवरती पण ती त्या लोकांनी ते टाकलेलं नाही. म्हणजे चोरी छुपे हे काम कसं चालू आहे बघा तुम्ही. आणि मला वाटतं हे कदापि खपून घेतलं जाणार नाही, यासाठी रस्त्यावरती उतरून आम्ही आंदोलन करू. आणि त्याने आम्हाला आश्वासन दिलं आहे की असा काही प्रकार होणार नाही असं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
तुमची पुढची भूमिका काय?
सत्ताधाऱ्यांकडून हा भ्रष्टाचार जो केला जात आहे, हा इलेक्शन फंड गोळा करण्याचा एक प्रकार आहे का?
अहो इलेक्शन काय, Maharashtra ला डुबून खाल्लेलं आहे लोकांनी. MIDC, MMRD, नंतर तुमची सिडको या ठिकाणच्या सर्व जमिनी आता इलेक्शन पुढे ढकललं ते यासाठीच हे जमिनीचे व्यवहार काही बाकी आहेत, काही जमिनी अजूनही शासकीय भूखंड लाटायचे आहेत, यासाठी ही निवडणूक पुढे ढकललेली आहे. आणि आज तुम्ही बघितलं असेल एवढी त्यांची हिंमत आज हे झाले, खारघरचा दुसरा 100 एकरचा भूखंड सुद्धा या ठिकाणी संबंध त्याचं प्लॅनिंग चालू आहे. आज आम्ही त्या आयुक्तांना सांगितलेलं आहे, MD आहेत त्यांना सांगितलेलं आहे, तुम्ही त्याचे विश्वस्त आहात, तुमची जबाबदारी आहे. जर तुमच्यावर कोण दबाव आणत असेल, दिल्लीवरनं असेल किंवा इकडे मुख्यमंत्र्यांचा दबाव असेल, त्या कुठल्याही दबावाला भीक न घालता जनतेसाठी, जनतेच्या टॅक्स रुपयातून तुम्हाला पगार मिळतो, त्यामुळे तुम्ही जनतेचे सेवक आहात आणि या जनतेसाठी तुम्ही काम करा. ज्या प्रकल्पग्रस्तांनी या ठिकाणी आपल्या स्वतःच्या जमिनी दिल्या आहेत आणि तसं असताना तुम्ही या जमिनी चं तुम्ही सौदा करता तुम्ही आणि 10 वर्षांनी पैसे 10% तुम्हाला देणार, तर कुठला म्हणजे हे चालू आहे समजत नाही. त्यांना आम्ही सांगितलेलं आहे, त्यांना एवढं पण सांगितलंय आज सिडकोचे थोडेफार आता भूखंड राहिलेले आहेत आणि हे जर तुम्ही असे जर भूखंड कोणाच्या लाडक्या उद्योजकाला देत असेल तर मला वाटतं हे कदापि नवी मुंबईतले भूमिपुत्र आणि आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व पदाधिकारी यासाठी आम्ही हा त्यांचा डाव हाणून पाडू.
सर, एकीकडे 12.5%
क्या मामला है? हमारे आदरणीय पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे साहब, इनके आदेश से यहाँ पे जो ऐरोली का 70 एकड़ का जो भूखंड है, जो हमारे यहाँ पे जो सिडको की स्थापना हुई, तो हमारे भूमिपुत्र की ज़मीनें उनको देने के बाद में ये सिडको ने सब पूरा डेवलपमेंट किया. लेकिन जो हमारे भूमिपुत्र है उनका जो भी अभी उनकी मांगे है अभी तक पूरी नहीं हो, उनके लिए उनके जो 12.5% का जो उनका प्लॉट है वो उनको देने के लिए उनके पास जगह नहीं. लेकिन ये जो बिल्डर लोग के लिए, उद्योजक के लिए देने के लिए उनके पास जगह है और कम से कम 13,000 करोड़ का ये ज़मीन है, 70 एकड़ ज़मीन ऐरोली में इनको जिस तरीके से ये लोग करे, उनके वेबसाइट पे भी इन्होंने दिया नहीं उसमें, और चोरी छुपे ये प्लॉट देने का काम इधर किया. लेकिन यहाँ के जो हमारे यूनियन के जो कर्मचारी यहाँ के, उन्होंने अच्छा काम किया, इसका विरोध किया, तभी सबको मालूम पड़ा. और आज वो हमने MD साहब को बोला है कि हम होने नहीं देंगे और आप करेंगे तो आपको भी इसमें हम लोग कोर्ट में भी जाएंगे और हम लोग छोड़ेंगे नहीं.
आज आपको क्या आश्वासन मिला और इसके आगे की भूमिका क्या है?
उन्होंने आश्वासन ऐसा दिया है कि हम लोग ऐसा कुछ नहीं करेंगे, जो आपकी भावना है वो भावना से हम लोग सहमत हैं.
आपका अगला कदम क्या होगा अगर नहीं?
हम लोग रास्ते पे आएंगे ना.
संपत्ती केली दिलेली नाहीये नागरिकांसाठी आणि दुसरीकडे तुम्ही लाडका उद्योजक म्हणतात, हा उद्योजक कोण आहे?
आता लाडक्या उद्योजक म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे ह्याच्यामध्ये अदानी असेल, अजून कोण असेल, यांचे लाडके उद्योजक भरपूर आहेत. कडकी लागले की इकडे तिकडे फिरत असतात ते लोक. त्यामुळे आज तुम्हाला माहिती असेल आज संपूर्ण राज्य कशा पद्धतीने चालू आहे. तुम्ही आज बघितले, आज उद्या Maharashtra बंद आहे, कशा पद्धतीने त्या बदलापूरमध्ये हे झाले आहे. आज बघा आमची अक्षता म्हात्रे या नवी मुंबईची तिचा आज जवळजवळ 3 महिने झाले फास्ट ट्रॅकमध्ये केस चालवणार होते, कुठे गेला फास्ट ट्रॅक त्यांचा?
नियुक्ती नाही झाली.
हा, अजून नियुक्ती त्यांची हे केले, ते पण बीजेपीचे खासदारकीला उभे होते, कळलं की नाही? न्याय देणार कसे पब्लिकला, कळलं की नाही?
एक एक प्रकार असं घडत चाललेलं आहे. आज अकोल्यामध्ये लहान मुलीवर तसंच घरातल्या माणसांनी अत्याचार केलेला आहे, त्या संदर्भात शासन का लक्ष देत नाही?
बघा, सर्व या लोकांना हे काम करायला वेळ आहे ना, रात्रंदिवस डोळ्यात तेल घालून काम करत असतात, कुठे भूखंड दिसतो का यांना? दुसरं काय नाही. आज संबंध तुम्ही आमच्या बघितलं असेल माता भगिनी आज या सुरक्षेविना आज किती प्रकार चालू आहे. उरणमध्ये 2 दिवसा म्हणजे 2 त्या घटना घडल्या, इकडे घटना घडली, ठाण्यामध्ये घटना घडली, मुंबईला घटना घडली, दररोजचं चालू आहे. आणि असं असताना आज सर्व सुरक्षा वाऱ्यावर आहेत. आमच्या लाडक्या बहिणी रक्षाबंधन त्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी इथपर्यंत बांधली होती, फक्त इथंच बांधायची बाकी ठेवली होती. हा, पण आज परिस्थिती काय, आमच्या लाडक्या बहिणी किंवा आमच्या या मुली सुरक्षित आहेत का? आज आपली मुलीला शाळेत पाठवण्यासाठी सुद्धा लोक म्हणजे त्या पालक विचार करतात की कशा पद्धतीने आम्ही या मुलांना शाळेत टाकायचे, आणि ती शाळेचं हे वाचवण्याकरता तुम्ही 10 दिवस त्या हे केला तुम्ही. हा, ती संस्था तुमच्या पक्षाच्या कोणातरी कार्यकर्त्याची होती आणि म्हणून त्याला वाचवण्याकरता, त्या संस्थेला वाचवण्याकरता तुम्ही ते गुन्हा दाखल करायला 4-5 दिवस लावले तुम्ही. 12 तास त्या गरोदर तिच्या आईला तुम्ही एवढा वेळ तिथे ठेवून दिला, 12 तास. काय चाललंय तुमचं, कुठे आहे तुमचं काय?
शॉर्टमध्ये.